खुर्चीचा वापर हक्क गाजवण्यासाठी नसून लोकशाहीसाठी करणार, असे प्रतिपादन नगराध्यक्षा सुनीता खेतमाळीस यांनी केले. नगराध्यक्षपद ही सत्तेची खुर्ची नसून लोकशाही अधिक सक्षम करण्याचे प्रभावी माध्यम आहे. जनतेचा विश्वास हाच माझ्या कामाचा आधार राहील. दुःखापासून सुखापर्यंत कायम पाठीशी उभे राहिलेल्या पाचपुते कुटुंबाबद्दल कृतज्ञता व्यक्त करत सुनीता संतोष खेतमाळीस यांनी श्रीगोंदा नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाचा अधिकृत पदभार स्वीकारला. नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी झालेल्या या पदभार सोहळ्याने श्रीगोंदा शहराच्या राजकारणात नव्या पर्वाची सुरुवात झाल्याचे चित्र दिसून आले. पदभार स्वीकारताना नगराध्यक्ष खेतमाळीस यांनी आपल्या राजकीय वाटचालीत सातत्याने पाठीशी उभे राहिलेल्या पाचपुते कुटुंबाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. सामान्य जनतेच्या सुखदुःखात सहभागी राहून लोकहिताला सर्वोच्च प्राधान्य देण्याचा निर्धार त्यांनी यावेळी व्यक्त केला. या कार्यक्रमात बोलताना आमदार विक्रम पाचपुते यांनी सर्वसामान्य माणसाच्या वेदना जाणणारी, जमिनीवर पाय असलेली नगराध्यक्षा श्रीगोंद्याला मिळाली आहे. हा विश्वास सार्थ ठरवण्याची जबाबदारी आता नगराध्यक्ष, नगरसेवक आणि प्रशासनाची आहे, असे स्पष्ट केले. विजयी नगरसेवकांनी अहंकार न ठेवता प्रामाणिकपणे जनसेवा करावी, तर पराभूत उमेदवारांनीही मतभेद बाजूला ठेवून शहराच्या विकासासाठी एकत्र काम करावे, असे आवाहन त्यांनी केले. शहरासह वाडीवस्तींच्या सर्वांगीण विकासासाठी आपण कटिबद्ध असल्याचं सांगत आमदार पाचपुते यांनी शास्ती माफीसाठी राज्य सरकारकडे प्रस्ताव पाठवण्यात आला असून त्याचा सातत्याने पाठपुरावा सुरू असल्याची माहिती दिली. शहराच्या विकासासाठी आवश्यक निधी आणण्यासाठी ठोस प्रयत्न केले जातील. अधिकारी व कर्मचारी यांनी सकारात्मक सहकार्य करावे. जात धर्म न पाहता विकास हेच एकमेव धोरण राहील, असा ठाम राजकीय संदेश त्यांनी दिला. नगरसेवकांना प्रशिक्षण देण्याचा निर्णय, नगरपालिकेत जनता दरबार सुरू करण्याचा मानस, तसेच नगराध्यक्ष व नगरसेवकांनी सभागृहात अधिक वेळ देऊन नागरिकांच्या प्रश्नांवर गांभीर्याने चर्चा करावी, यावरही आमदार पाचपुते यांनी भर दिला. निवडणुकीत कोणी कोणती भूमिका घेतली याची मला पूर्ण माहिती आहे. वेळ आल्यावर योग्य उत्तर दिले जाईल, असा इशाराही त्यांनी यावेळी दिला. श्रीगोंदेकर जनतेचे आभार मानत जनतेचा विश्वास कधीही डळमळीत होऊ देणार नाही, असा निर्धार त्यांनी व्यक्त केला. माजी मंत्री बबनराव पाचपुते यांनीही नगरपालिकेच्या माध्यमातून ठोस, आदर्श आणि लोकाभिमुख काम करून कायमस्वरूपी ओळख निर्माण करण्याचे आवाहन केले. जनतेचे प्रश्न तातडीने सोडवावेत, सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराज मंदिराचा प्रलंबित प्रश्न लवकर मार्गी लावावा, तसेच शहराच्या विकासासाठी आपण सदैव नगरपालिकेच्या पाठीशी राहू, असे आश्वासन त्यांनी दिले. मुख्यमंत्र्यांकडील कामांसाठी स्वतः पाठपुरावा करणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. या पदभार सोहळ्यात आमदार विक्रम पाचपुते यांच्या उपस्थितीत नगराध्यक्ष सुनीता संतोष खेतमाळीस यांनी अधिकृत पदभार स्वीकारला. यावेळी सर्व नगरसेवकांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी भाजपचे नवनिर्वाचित सर्व नगरसेवक तसेच मोठ्या संख्येने महिला, ग्रामस्थ, कार्यकर्ते उपस्थित होते. सूत्रसंचालन धनराज कोथंबिरे, नानासाहेब कोथंबिरे यांनी केले. हबप भूषण महाराज, महापुरुष हबप रासकर महाराज यांनी आशीर्वाद दिले. बापूतात्या गोरे यांनी आभार मानले. एकजुटीचा, विकासाचा आणि लोकहिताचा ठाम संदेश देत श्रीगोंदा नगरपालिकेला नवी दिशा देण्याचा संकल्प या कार्यक्रमातून स्पष्टपणे व्यक्त झाला.
नमस्कार. श्रीगोंदा शहराने भारतीय जनता पार्टीवरती विश्वास ठेवून सुनीता संतोष खेतमाळीस यांना नगराध्यक्ष म्हणून निवडून दिलं. त्याचबरोबर 14 नगरसेवक असं बहुमत हे श्रीगोंदा शहराने दिलं आणि ह्या बहुमताचा आणि जनतेने जो दिलेला कल आहे याचा आदर करत आज अध्यक्ष ताईंनी त्यांच्या पदाचा स्वीकार करत आज पदभार स्वीकारलेला आहे आणि येणाऱ्या एक काही दिवसामध्येच अधिकृतपणे जी पुढची पहिल्या सभेची घोषणा होईल आणि त्यानंतर कामकाजाला लवकरात लवकर सुरुवात होईल. पदभार स्वीकारत असताना श्रीगोंदा शहराचा विकास हे केंद्रबिंदू ठेवून कशा पद्धतीने पुढे जाता येईल या अनुषंगाने नक्कीच त्यांचा आणि भारतीय जनता पार्टीचा या उद्दिष्टावरतीच आम्ही विकास या मुद्द्यावरती जनतेला आम्ही विनंती केली होती की आम्हाला काम करण्याची संधी द्या आणि जनतेने नक्कीच दिलेली आहे. या संधीचं आम्ही सर्वजण मिळून सोनं करू हे आपणा सर्वांना ग्वाही देतो. जसं आम्ही मागे सांगितलं, एक कार्यशाळा 100% होणार आहे, पण दिलेली जबाबदारी ही चोखपणे पार पाडली पाहिजे. म्हणजे आज जनतेने आपल्यावर जो विश्वास दाखवला आहे या विश्वासाला सार्थ ठरण्याच्या दृष्टिकोनातनं हे विषय खूप छोटे असतात, पण नगरसेवकांनी जर लवकर ॲक्ट केलं तर ती कामं मार्गी लागू शकतात. म्हणजे परवा जसं भिंतीला तडे गेले होते, तात्काळ आमच्या उपगटनेत्या मीराताई त्या ठिकाणी पोचल्या होत्या. तर नगरसेवकाचं काम असं आहे की जी काही घटना घडेल मग ती स्वतःच्या प्रभागात असू द्यात किंवा शहरात असू द्यात, त्या ठिकाणी नगरसेवक कोणता तरी एक नगरसेवक हा हाकेला धावून गेला पाहिजे, म्हणजे जनतेला एक धीर मिळतो आणि प्रशासनाला तात्काळ लगेच सूचित करून कामं करून घेता येतात. त्या संदर्भातला आमची आता सगळ्यांबरोबर जो आराखडा ठरेल, म्हणजे आता सगळ्यात महत्त्वाचं आम्ही यावेळेस निकाल लागल्यानंतर गटनोंदणीच्या वेळेस ज्यावेळेस आमची पहिली बैठक झाली त्या बैठकीमध्ये आपण सर्व नगरसेवकांना काही सूचना दिलेल्या आहेत, त्यांच्याकडनंही काही सूचना आता लवकर प्राप्त होतील आणि ते झाल्यानंतर आम्ही एक एकंदरीत शहराचा आराखडा कसा असला पाहिजे पुढचे 5 वर्ष त्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न राहणार आहे. हे होईल. शेवटी कसं असतं, नवीन जरी असलं तरी अनेकांना त्यांना किंवा त्यांच्या कुटुंबामध्ये राजकारणाचा अनुभव आहे. अनेक जणांनी किंवा अनेक जणांच्या प्रतिनिधींनी या सभागृहामध्ये काम केलेलं आहे, त्यामुळे अडचण अशी येईल असं काही वाटत नाही. आणि आमच्याकडे अनुभवी नेते आहेत, तुम्ही पाहिलं असेल. आज जरी अनेक जवळजवळ आमच्यातल्या 7-8 जणांना काम करण्याची संधी मिळाली नाही तरीसुद्धा 9 जण होते की ज्यांना काम करण्याची संधी मिळाली नाही, अशा 9 लोकंसुद्धा आज पदभार स्वीकारायला होते. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की ज्या ठिकाणी मार्गदर्शन लागेल, ज्या ठिकाणी कुठेही मदत लागेल त्या ठिकाणी आमचे जनता, आमचे सर्व जे काही नेते मंडळी आहेत की आमचा पक्ष आहे हा जिथे गरज पडेल तिथे मदत द्यायला तयार असतो. मग तो ज्या ठिकाणी अनुभवाची मदत असेल किंवा कुठे दिशा लागत असेल, कुठे राजकीय मदत लागत असेल, राजकीय पाठबळ लागत असेल तर आम्ही समर्थ आहोत आणि पक्ष समर्थ आहे. त्यामुळे अडचण तशी कोणतीही कोणत्याही नगरसेवकाला येणार नाही. आता बहुमत आहे त्यामुळे नक्कीच उपनगराध्यक्षसुद्धा आमचाच होईल आणि स्वीकृतचा विषय राहिला तर स्वीकृत जे काही नियमानुसार जागा येईल त्यानुसार स्वीकृतला आम्ही संधी देऊ. ज्यांना ज्यांना आम्ही शब्द दिले ते पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे.
मी आज सर्वांचे आभार मानते. मला या नगराध्यक्ष पदाचे पदभार स्वीकार माझ्यावर विश्वास टाकून आज पदभार दिला त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. आणि प्रमुख म्हणजे पाचपुते कुटुंबाचे मनापासून आभार मानते की त्यांनी मला आज दुःखापासून आनंदापर्यंत आणण्याचा प्रयत्न केला. आणि मी ह्या खुर्चीचा वापर एक राजकीय खुर्ची नसून आज लोकसेवेची खुर्ची म्हणून वापर करीन. आणि आज हे 13 नगरसेवक आहेत, त्यांना बरोबर घेऊन, विश्वासात घेऊन दादांच्या प्रयत्नातून शहराचा विकास करण्याचा प्रयत्न करीन.
Lokkranti News करिता व्हिडिओ जर्नलिस्ट किशोर मचे, श्रीगोंदा.